पती
काय प्रसाद किती वाजता आला?
सभापती महोदया,
लिफ्ट पाशी कोण भेटलं म्हणजे असं करायचं असतं.
गृह विभाग बाब क्रमांक 8 पान क्रमांक 8 राज्यातील पोलीस पाटील आणि याच्यासाठी एक 11,59,16,000 इतकी अतिरिक्त निधीची तरतूद केलेली आहे.
मिळणार आहेत, तुमच्या आधी त्यांना देणार संधी, तुमच्या आधी त्यांना संधी देतो.
विनंती एवढीच आहे की पोलीस पाटलांच्या रिक्त जागा फार मोठ्या प्रमाणावरती आहे, त्या लवकरात लवकर भरणं आवश्यक आहे, अशा प्रकारची माझी मागणी आहे. सभापती महोदया, बाब क्रमांक 3 पान क्रमांक 2 आणि नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या अवकाळी पावसाच्या नुकसानीसाठी 1662 कोटी रुपये एवढी या ठिकाणी तरतूद केलेली आहे. सरकारचं अभिनंदन. परंतु सभापती महोदया, 2023-24चा खरीप पीक विमा अजून मिळालेला नाही, त्या बाबतीत तातडीने निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. आणि सोयाबीन उत्पादक पिकांची जो दर आहे तो 8,000 वरून 4,000 रुपयावरती आलेला आहे. किमान प्रति क्विंटलला 1,000 रुपयाचं अनुदान द्यावं अशा प्रकारची शेतकऱ्यांची मागणी आहे सभापती महोदया. आणि राज्यातील दूध उत्पादकांना 5 रुपये अनुदान सरकारने दिलंय, त्याच्याबद्दल अभिनंदन. परंतु याच्यामध्ये खूप अटी जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणावरती घालण्यात आलेले आहे आणि 10 मार्चपर्यंतच ही मुदत वाढवण्यात आलेली आहे. माझी आपल्या मार्फत शासनाला विनंती आहे की 10 मार्चच्या ऐवजी किमान 31 मार्चपर्यंत तरी ही 5 रुपयाची अनुदानाची वाढ म्हणजे मदत जी आहे ती 31 मार्चपर्यंत चालू ठेवावी. कारण पावडरचं एक्सपोर्ट न झाल्यामुळं दुधाच्या दरामध्ये कसल्याही प्रकारचे फरक अजून झालेले नाही. 27 रुपयावरतीच दुधाचा दर आहे तो जर पावडरच्या एक्सपोर्टच्या बाबतीत निर्णय घेतला तर तो 32 रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. म्हणून हा निर्णय लवकरात लवकर दुग्ध व्यवसाय विकासाचे जे मंत्री आहेत, मंत्री महोदयांनी शासनाने घ्यावा अशा प्रकारची विनंती आहे. आमच्या बीड जिल्ह्यातील बाब क्रमांक 67 पान क्रमांक 46 सभापती महोदय, बीड जिल्ह्यातील शिरूर कासार आमच्या मतदारसंघामध्ये कृषी भवन बांधकामासाठी या ठिकाणी तरतूद केली, त्याच्याबद्दल शासनाचं या ठिकाणी मी आभार मानतो. आणि सभापती महोदया, पान क्रमांक 53 बाब क्रमांक 2 यामध्ये बीड जिल्ह्यातील आष्टी LIS 3 Ashti उपसा सिंचन योजना याच्यासाठी 100 कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी ठेवली. सभापती महोदया, मी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं अभिनंदन करणार आहे की आमची या आष्टी उपसा सिंचन योजनेची निविदा काढली, निविदा आलेली सुद्धा आहे. शासनाला फक्त विनंती आहे या आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी याचं काम सुरू व्हावं अशा प्रकारची आष्टी तालुक्यातील जनतेची त्या ठिकाणी मागणी आहे. सभापती महोदया, कुंभेफळ, खुंटेफळ, जुना खुंटेफळ साठवण तलावाचं काम आणि या दोन गावांच्या पुनर्वसनाचं काम आणि पुढच्या कालावधीत होणारं काम पाहता याला जवळपास 650 कोटी रुपयाची तरतुदीची आवश्यकता होती, परंतु सभापती महोदया, तरतूद ही 100 कोटी रुपये झालेली आहे.
इकडे ये, इथल्या ऑफिस निवेदन द्यायचं.
माझी आपल्या मार्फत शासनाला विनंती आहे की याच्यामध्ये 550 कोटी रुपयाची वाढ करून 650 कोटी रुपये याच्यामध्ये तरतूद करावी अशा प्रकारची या ठिकाणी विनंती आहे. शेवटचं सभापती महोदया, बाब क्रमांक 43 पान नंबर 30 याच्यामध्ये समग्र शिक्षा अभियानांतर्गत राज्यातील जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांचं म्हणजे शालेय शिक्षण विभागाला 39 कोटी 95 लक्ष रुपयाची तरतूद या ठिकाणी झाली.
तो कुठे शोधायचं त्याला, तर नाव घ्यायचं.
सभापती महोदय, आमच्याकडची अडचण अशी आहे की मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील अनेक लोक ऊस तोडीसाठी बाहेर जातात. पूर्वी साखर शाळा फार चांगल्या पद्धतीने चालवल्या जायच्या, परंतु आता दौंड शुगर एक कारखाना सोडता त्याच्यावरती तो माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांचा कारखाना आहे, त्याच्यामध्ये फक्त ऊसतोड कामगारांच्या मुलांची ही साखर शाळा चालवली जाते, परंतु बाकीच्या साखर कारखानदारांनी साखर शाळेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून साखर शाळा ह्या चालूच झाल्या पाहिजेत, कारण आमची अनेक मुलं ही शाळाबाह्य त्या ठिकाणी होतात आणि वडिलांच्या बरोबर आईच्या बरोबर लहानपणीच ते ऊसतोडीच्या धंद्यासाठी ऊसतोडीच्या कामासाठी 6-6 महिने त्यांचं स्थलांतर होत आहे आणि ते स्थलांतर होत असताना ही सगळी मुलं त्या ठिकाणी जातात. पुढच्या पिढीचं हे कधीही न भरून येणारं नुकसान आहे सभापती महोदया. म्हणून साखर शाळांच्या बाबतीमध्ये एक वेगळ्या प्रकारची तरतूद करून या मुलाबाळांचं भविष्य जे आहे, जे अंधकारमय त्या ठिकाणी झालेलं आहे, त्या बाबतीमध्ये शासनाने लक्ष घालावं, शालेय शिक्षण विभागाने लक्ष घालावं आणि ऊसतोड कामगारांची पुढची पिढी सुद्धा ऊसतोड कामगारच होऊ नये यासाठी त्या ठिकाणी काळजी घ्यावी अशा प्रकारची विनंती करतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला आभार मानतो आणि थांबतो.
सन्माननीय डॉक्टर तानाजी सावंत इथे आहेत आणि शासनाचेही अन्य प्रतिनिधी इथे आहेत आणि ऊसतोड कामगारांच्या प्रश्नावरती काही पावलं उचलली गेलेली आहेत, नाही असं नाही. विशेषतः आरोग्याची तपासणी दोन्ही जिल्ह्यांमध्ये झालेली आहे, त्याच बरोबर रेशन दोन्हीकडे मिळावं असं झालेलं आहे. असं असलं तरी सुद्धा प्रत्यक्षात ग्राउंड लेवलला तळागाळामध्ये तो जिल्हास्तरीय कृती आराखडा होतोय की नाही हे बघणं फार आवश्यक आहे. तर माझी विनंती राहील की काम आता लोकसभा निवडणूक आहे वगैरे सगळं खरं आहे, परंतु मधल्या काळामध्ये जेव्हा लवकरात लवकर पुढच्या 2-3 महिन्यात पुढच्या अधिवेशनाच्या अगोदर स्वतः सन्माननीय आरोग्यमंत्री यांनी धस साहेब, मी, बाकी आपले गटनेते सगळेच आहेत, शिंदे आहेत, दरेकर आहेत, अंबादास दानवे आहेत, असं एखादी बैठक आपण बीड किंवा सोलापूर, कोल्हापूर अशा ठिकाणी घेऊ.